तर आता तिकडचं सुनबाईच्या घरी झालं, आता सासूबाईच्या घरी आलोय आम्ही.
का व?
चल मॅडम. ज्यांना व्हिडिओ आवडत नाही त्यांना एका साईडला बसू द्या, हाय का नाही वा?
शिवा कुठे गेली?
तर इथं हातरून टाकलंय.
आता इथं बसायचं
तू आण जाते.
उद्या आंघोळ करून या बरं का.
हा?
अशी अशी आता अशी जाते शेवट.
असं जात असतंय.
नाही नाही, सगळ्या साबण अशी रांगत
बया, मगाशी बी मी शेवटला ना आता बी शेवटला आली का?
तुमचा नंबर शेवटच आहे.
मॅडमचा मॅडमचा दिसला पाहिजे चांगलं क्लिअर खटखट.
काढायला लागली का काय? मॅडम क्लिअर दिसले पाहिजे बरं का. तुझ्यावर बघताय.
तिथं बसलं तर चालेल का त्यांच्या? तुम्ही जिथं कॅमेरा आहे तिथं बसल्यावर नाही दिसत. नाही दिसत. तिथं बसलं तर चालेल, तिथं नाही दिसणार कारण त्यांचा कॅमेरा
चांगलं नाही वाटत.
खरंच कॅमेरा दिला मोबाईल.
मी पण भांडे
मोबाईल
लाईट
हा.
राहून दे आता.
माझं निवांतच असतंय, नाही लवकर करत.
वहिनी, आंघोळ करून या.
उद्या सकाळी इथं यायचं.
उद्या यायचं शॅम्पू घेऊन आंघोळीला.
नाही, घरी घरी आंघोळ करायचं नाही, इथं यायचं.
अय, आंघोळ करून या.
काय बाया, आंघोळ करून या, आंघोळ करून या लावलं मम्मी आम्ही.
निघू दे की.
ठेवते ना बाहेर.
लोक म्हणतात ह्यांच्या गावात माणसं का पारशी राहतात का?
पाणी काय म्हणायचं म्हणून आंघोळ करायला आलो
ए जय, काय झालंय?
आधी तर माझ्या नवऱ्याला तर बेवडाच करून टाकलाय.
नाही. जाऊ दे, मग तर पियाचं नसतंय तेव्हा.
अय पब्लिक, अजिबात बेवडा बेवडा काय म्हणायचं नाही माझ्या नवऱ्याला.
काय रडायला लागलाय ग?
सुपारी सुद्धा खात नाही माझा नवरा.
कोण म्हणतंय काय?
कोण तर म्हणतंय नवरा बेवडा दिसतोय.
कोण?
कोण म्हणलं? काय माहिती.
त्यांना कमेंट आली हो.
नवरा दारू पितोय का विचारलंय. हिच्या वाचण्यात फरक झालाय.
हा, कमेंट आली.
नाही, दोन कमेंट आहेत.
हा, आंघोळ करून या.
स्क्रीनशॉट काढून ठेवलाय मी.
होय का? करा की, लय पाणी आहे माझ्याकडे. आणि नसलं तर मी आकाशातला बोर घेऊन आणि फवारा मारेन.
फवारणी लय भारी निघेल.
का गेली काय? शॅम्पूचा इथं
तो काय का?
डोकं धुवून धुवून वैताग आलाय.
मम्मी, ए मम्मी, शिवानंद विशाल तिथली एका कोपऱ्यात बसली पलीकडे.
हा.
का तिला बी लाव. ती म्हणते व्हिडिओ मध्ये मी.
व्हिडिओ
चालूच का बरं? आणि माझ्या बरं तर येते उखाणं घ्यायच्या की बायांना.
नवरा करतो ना तिला आवडत नाही. अगं लोकांना गायच्यात.
तिकडून सुरुवात आहे, तिकडून आली आला, तिकडून उकाडायची सुरुवात.
तिकडून उखाणं, उखाणं बी तिकडूनच.
उगं कुठनं मी मतदान घ्यायला लावणार. बाहेर निघून जायचं.
काय म्हणते ते ह्यांना नावच ऐकायचं बघ ह्यांच्या पण.
ऐक, आमची बाय नाव घ्यायला लय एक नंबर आहे.
ए बाया, ध्यानात आणा गं.
कुणाला येते, मला तरी येत नाही बाबा.
जायचं फोन आलता झाल्यापासून
बस कर की आता बाय, झालं असेल पोटापुरतं.
बघा नमुच्या मम्मी मला काय म्हणते, आंघोळ करू द्या का शॅम्पू दिलाय.
राहिली शिवानी राहिली.
लेकराला केस तरी आहेत का तेवढे? केस धुवून धुवून पाक टकलं व्हायला लागलं. त्या म्हातारीला व्हिडिओ करायची लय आवड आहे, पण व्हिडिओ चालू असल्यापासून बस कर की बस कर की, आणि मोबाईल काढला की पहिलं तोंड असं असतं या.
हम्म, जाऊ दे त्या म्हातारीकडे मग.
आवडा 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 घ्या नाव पटापटा, चला बस बाय आता.
ए, हे चल तिकडे. आवला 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 आवला.
आता इकडं धरती तिकडं नाही धरत.
पबायला बोल. पबायला पबायला.
नाही आता काय नाही, आता कुणाला नाही.
अगं हळदी कुंकाचं हे आहे बघा.
ओ दूधवाली मावशी
शॅम्पू घ्या.
अगं आपल्या दुधवाल्या मावशीने कॅटली
नाव पटापटा घ्या.
तवर करा की चालू.
आद्यापासून हळदी कुंकू सुरू झाले आद्यापासून.
हे शॅम्पू घेतला ना ग?
कोणाचा तर उपयोग
उद्या आंघोळ करणार आहे की.
मग उखाणा घ्या आता स्टार्ट.
हिच्यापासून सुरुवात होती.
पण म्हणते सांगते की नाव.
हा
तांब्याची घागर नाशिकची खून, नंदकुमारचं नाव घेते दादू कसबेची सून.
टाळ्या वाजवा की.
मीच वाजवायचं.
नाव उखाणा.
नम्रता घे नाव.
शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई. सागररावांचं नाव घेते मी सुशांत आणि जयदीपची आई.
वाजवा टाळ्या. ए धराय पोरे,
सुशांत आणि जगदीपची आई.
शेवट हाय.
आयो मी काय घेऊ आता?
घे
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आकाशरावांचं नाव घ्यायचे सौभाग्य मला.
I I I छान छान
एवढंच आहे
वाजवा टाळ्या.
छान छान छान.
ए पोरे हो इकडं
राम गेल्या वनवासाला, सीता बसली अंकावर, आणि नवना झेंड्यांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
वाजवा टाळ्या.
छान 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 छान.
ए ते वनवासाला नाही शेरधर राखायला म्हणायचं, शेरधर राखायला वनवासाला म्हणायचं नाही.
नाही बा, शेरड राखायला नाही दाखवते माझ्या मालकाला. घे का.
बाई काय म्हणते अं, भाऊ म्हणतो का?
मग ध्यानात आणून ठेवायचा असतो या अगोदर. हा घ्या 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 घ्या.
नाही घेते ती.
ओ दूधवाले मावशी, आल्या आल्या म्हशी डोंगरापशी म्हणा की त्या काहीतरी दूध घ्यावं नाव काय तर.
ध्यानात घेते वाटतं व.
मी एखादे कपडे बदलले.
समोर होते तुळस, तुळशीला घालती पळी पळी पाणी.
हा
आधी आईबापाची होती ताणी, आता परमेश्वर पाटलाची झाली राणी.
अगं बाया बाय, हे तर एक नंबर नवीनच होत. मॅडम ती त्यांना नाही घ्यायचं.
शिल्पाताई राहिली, शिल्पाताई.
मग नाव घे की मग. नका काळजी करा ना, नाव काय घेत
हळदी कुंकाचा करंड निऱ्यांच्या गोळ्यात, विलासरावांचे नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात.
वा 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 वा. उखाणा
उखाणा घे.
नकोच.
ए, घे
हा.
घे की नाव मग. ए, थांब की नाव घ्यायचं.
तर आपलं शेवटला ज्याला घे व्हिडिओ मध्ये यायचं ना ते शेवटला. हा.
सागवनी टेबलावर पसरला बगळा, नवनाथ धेंडेचं नाव घ्यायला दिवस गेला सगळा.
बाई, तरच म्हणलं अंधार कसा पडला मॅडम.
ए, लक्ष द्या. चांदीची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, सात जन्म घेईन मी सुधाकरांसाठी.
वा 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 वा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, अनिकेत रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, छान छान.
आली झिम झिम परत आला सडाका, एकाच दंड्याने पिक्चर दाखवला धुमधडाका.
आता जुना झाला की आता नवीन काहीतरी. होय, धुमधडाका.
जाऊ द्या आता.
शिल्पा घे की तू. काय येतंय मग? खायला येतं का?
ऐ, मला वाटलं हे काय मालकीण बाई. ऐ, नाव घ्या आणि मग वाटा.
काय घेऊ व?
उखाणा.
पण शिकवा की.
आला आला, काय तर आहे की काय तर बोला.
काय हो, गावडेबाईचं नाव घेते.
ध्यानात आणा आतमध्ये जाऊन. तर नाश्ता चालू आहे, पोहे बिहे. म्या घेतला असं पण मला येत नाही व. माझे सगळे जुने झाले.
किती आहे ते माझ्या? एक, दोन, तीन, चार आणि ते एक पाच, सहा.
म्हशी घेते हजार, सुरज रावांचं नाव घेताना जीव झाला बेजार.
बया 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 बया. चार शर्ट आहे तर बेजार झालाय म्हणते त्या. मावशी, मला येत नाही, मला शॅम्पू दिला, आंघोळ केल्यावर नाव घेतलं. बर बर.